नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गाडीतून उतरत अपघातात जखमी तरुणाच्या मदतीसाठी धावले, ताफ्यातील गाडी देत उपचारासाठी पाठवले. तथ्य वाटले तर मुख्यमंत्री धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगतील, देवेंद्र फडणवीस निर्णय घेण्यास सक्षम. चंद्रकांत पाटील. मनोज जरांगे यांच्या उपोषणाबद्दल माझ्या मनात सन्मान, त्यांनी सकारात्मकता दाखवली तर मी नक्कीच त्यांना भेटेन, पंकजा मुंडेंची प्रतिक्रिया. अजितदादांच्या निकटवर्तीयाची दादागिरी, नागरिकाला मारहाण करत उचलून आदळले, बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आणि सिव्हिल सर्जनची मोठ्याच्या आशीर्वादाने बीडमध्ये बदली, अंजली दमानिया यांचा मोठा आरोप. संतोष देशमुखांच्या पोस्टमार्टम रिपोर्टवरही व्यक्त केला संशय. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडमध्ये 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते बीडमधील मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झाले. बीड शहरातील पोलीस मुख्यालयावर हा शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. बीड येथे दत्ता भरणे यांनी ध्वजारोहण करून मानवंदनाही स्वीकारली. बीड जिल्ह्यातील खेळाडूंना आपले खेळातील कौशल्य दाखवण्याची संधी मिळावी आणि त्यामधून खेळाडू निर्माण व्हावेत या उद्देशाने क्रीडा संकुलाची निर्मिती करण्यात आली. खेळाडूंसाठी उपयुक्त ठरणारे बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल आणि छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण हे समस्यांच्या विळख्यात असून संबंधित यंत्रणांचे दुर्लक्ष आणि नियमित देखभाल करणाऱ्यांकडे दुर्लक्ष यामुळे खेळाडूंना असुविधेचा सामना करावा लागत आहे. क्रीडा संकुलाच्या विकासासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणात मंजूर करण्यात आलेला निधी असला तरी प्रशासनाच्या उदासीनतेमुळे बीड जिल्ह्यातील 11 तालुक्यातील क्रीडांगणाची विकास कामे रखडलेल्याच अवस्थेत आहेत. तरी आवश्यक निधी देण्यात यावा आणि ही कामे पूर्ण करण्यात यावीत या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले आणि क्रीडा मंत्री महाराष्ट्र राज्य दत्तात्रय भरणे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनातील मुद्द्यांबाबत सकारात्मक कार्यवाही करण्याचे आश्वासन मंत्री महोदयांनी यावेळी दिले. किल्ले धारूर तालुक्यातील थेटेगव्हाण फाटा ते वडवणी या 13 किलोमीटर रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था झाली असून वर्षानुवर्षे हा रस्ता दुर्लक्षितच राहिला आहे. दोन तालुक्यांना जोडणाऱ्या या रस्त्याची चाळण झाली असून मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच समजेना गेले आहे. त्यामुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. रस्त्याच्या दुरावस्थेसंबंधी प्रशासनाकडे वारंवार निवेदने देऊन देखील प्रशासन कसलीच दखल घेत नसल्याचे दिसून येत आहे. या रस्त्यावर 6 महिन्यापूर्वीच खड्डे बुजविण्याचे काम करण्यात आले होते. तेही निकृष्ट दर्जाचे झाल्याने अगदी 1-2 महिन्यातच जैसे ती परिस्थिती निर्माण झाल्यामुळे ग्रामस्थांना या रस्त्यावरून प्रवास करताना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागत आहे. तरी तात्काळ या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. दुरुस्ती न केल्यास या रोडवरील गावकरी मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड जिल्ह्यात ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी विरुद्ध दाखल झालेल्या फसवणूक प्रकरणाची चौकशी पुढे जात असून आरोपींच्या स्थावर व जंगम मालमत्तांवर MPID कायद्याअंतर्गत कारवाईसाठी प्रस्ताव मुंबईतील अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयाकडे पाठवण्यात आला आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या बीड जिल्ह्यात एकूण 23 शाखा असून विविध पोलीस ठाण्यांमध्ये 63 गुन्हे दाखल झाले आहेत. तपासात आजपर्यंत 11,211 ठेवीदारांची एकूण 636 कोटी 26 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचे उघड झाले आहे. तर तपासादरम्यान आरोपींच्या मालकीच्या 80 स्थावर मालमत्तांची माहिती नोंदणी कार्यालय व इतर ठिकाणाहून गोळा करण्यात आली आहे. तसेच 256 बँक खाते निष्पन्न करण्यात आले असून त्यापैकी 44 बँक खाते गोठवण्यात आली आहेत. या खात्यांमध्ये 59,28,000 रुपयांची रक्कम फ्रीज करण्यात आली आहे. आर्थिक गुन्हे शाखेने आतापर्यंत 32.80 लाख रुपयांचे मुद्देमाल, 6.34 लाख रुपयांची रोख रक्कम, 73 ग्रॅम सोने, 250 ग्रॅम चांदी आणि इतर काही महत्त्वाचे दस्तऐवज जप्त करण्यात आले आहेत. सदर कारवाई ही विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, पोलीस अधीक्षक नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. पुढील कायदेशीर कारवाईसाठी MPID प्रस्ताव सादर करण्यात आला असून तपासात दिवसेंदिवस नवीन माहिती समोर येत आहे. बीड तालुक्यातील मौजे वंजारवाडी येथे ॲडव्होकेट श्री सर्जेराव तात्या तांदळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयाचे ध्वजारोहण सौ मोनालीताई अरुण धुरंधरे यांच्या हस्ते, जिल्हा परिषद शाळेचे अंकुश अण्णा खाडे यांच्या हस्ते तर मातोश्री विद्यालयाचे ध्वजारोहण महादेव दादा कुटे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्याध्यापक नागरगोजे सर यांनी तर नामदेव बापू कुटे शिंदे सर यांनी मार्गदर्शन केले आणि अध्यक्षीय समारोप विद्यालयाचे सचिव सर्जेराव तात्या तांदळे यांनी केला. यावेळी दिनकर पाटील, अंकुश खाडे, महादेव कुटे, अंकुश तांदळे, शाईनाथ खाडे, तात्याराम बापू, दिलीप खाडे, रामकिसन तांदळे, ओंकार कांबळे, ज्ञानोबा ढाकणे, मिठू आगाव, बाबूलाल तांदळे, लक्ष्मण गुंजाळ, विश्वनाथ गुंजाळ, नंदू पवळ, वसंत सानप, धर्मराज पवार, आबू सातपुते, कृष्णा तांदळे, केशव तांदळे, लक्ष्मण पवळ यांच्यासह विद्यार्थी, अंगणवाडी ताई, जिल्हा परिषद शाळेचा स्टाफ, मातोश्री विद्यालयाचा स्टाफ व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किल्ले धारूर तालुक्यातील पहाडी पारगाव येथे प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात पार पडला. सेवा सोसायटी पहाडी पारगावचे ध्वजारोहण चेअरमन प्रभाकर अंडील व सचिव विष्णू रंदवे यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामपंचायतचे ध्वजारोहण सरपंच सौ सोनाली अंडील यांच्या हस्ते तर जिल्हा परिषद शाळेचे ध्वजारोहण मुख्याध्यापक साखरे सर व शालेय समिती अध्यक्षांच्या हस्ते पार पडले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत कोळी महासंघाचे बीड जिल्हा अध्यक्ष गोरख आबा पूर्णे यांनी वाढदिवसाचा व्यर्थ खर्च टाळत शाळेतील मुलांना परीक्षेसाठी लागणारे 130 पॅड ग्रामपंचायत सदस्य सौ राधा गोरख पूर्णे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. त्यांच्या या कार्याचे गावकरी कौतुक करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. सौ सरस्वती चव्हाण विद्यालय, वझूर बुद्रुक, तालुका मानवत, जिल्हा परभणी या शाळेत 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यालयात ध्वजारोहण करून विविध कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नियामक मंडळाचे अध्यक्ष श्री भगवानराव चव्हाण हे होते. शाळेत आयोजित केलेल्या क्रीडा सप्ताहामधील विविध क्रीडा प्रकारातील विजेत्या विद्यार्थ्यांना स्थानिक नियामक मंडळाचे उपाध्यक्ष श्री दत्तराव चव्हाण यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. मुख्याध्यापक कांबळे सर यांनी प्रस्ताविक केले, तर याप्रसंगी स्थानिक नियामक मंडळाचे सर्व सदस्य, वजूर बुद्रुक व वजूर खुर्द या दोन्ही गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, ग्रामसेवक तसेच शाळेचे आजी माजी विद्यार्थी, पत्रकार उफाडे, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी शिक्षक Rajesh Chavan sir, Vivekanand Salgar sir, Mangesh Chavan sir व शिक्षकेतर कर्मचारी अनिता साबळे मॅडम, भाऊसाहेब चव्हाण, गजानन कामपूर्णे यांनी परिश्रम घेतले. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. श्री नारायणगड शिक्षण प्रसारक मंडळ बीड संचलित श्री शिवाजी विद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त संस्थेचे सचिव श्री दिनकरराव कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. प्रथम सकाळी पिंगळेनगर केनॉल रोड येथून विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. आगामी काळ हा कृत्रिम बुद्धिमत्तेचा असून जगात क्रांतिकारी बदल होणार आहेत. विद्यार्थ्यांनी हे तंत्रज्ञान आत्मसात करावे असे आवाहन दिनकरराव कदम यांनी यावेळी मार्गदर्शन करताना केले. नितीन येळवे यांनी सूत्रसंचलन व आभार मानले. कार्यक्रमात शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.